जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आल्यानंतर पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला गती मिळणार असल्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पामध्ये नारायणगाव येथील मार्गात थोडासा बदल करण्यात येतो आहे. नारायणगाव येथे GMRT प्रकल्प असल्यामुळं या रेल्वे मार्गासाठी हा प्रकल्प बाधित ठरत होता. आता नारायणगाव येथे काहीसे बदल करून नाविन्यपूर्ण पुणे नाशिक रेल्वेचा आराखडा तयार होत असून हा आराखडा येत्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तयार होऊन या आराखड्याला मंजुरी मिळून या प्रकल्पाचे काम सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले आहे. यामुळं गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आणि युती सरकारने प्रस्तावित केलेले अनेक प्रकल्प मार्गी लागतील अशी आशा व्यक्त होऊ लागली आहे. यातच नाशिक आणि पुणे या दोन जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारा Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला देखील आता गती मिळणार असल्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. असे बोलले जात आहे की हा पुणे नाशिक 235 किलोमीटरचा 16,000 कोटी रुपयाचा प्रकल्प रखडलेला असून आता लवकरच हा प्रकल्प मार्गी लागेल. यासाठी केंद्रस्तरावरून घोषणा होऊन निधीचीही तरतूद होईल अशी राज्यातील नव्या सरकारकडून जनतेला या प्रकल्पाबाबत मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे. राज्य शासन आणि रेल्वे मंत्रालयाचा एकत्रित उपक्रम असलेला हा पुणे नाशिक रेल्वेमार्ग अस्तित्वात आल्यास भविष्यात पुणे ते नाशिक प्रवास सुपरफास्ट होईल. हा प्रकल्प अस्तित्वात आल्यानंतर पुणे ते नाशिक हा 235 किलोमीटरचे अंतर कापण्यास केवळ 2 तासाचा कालावधी लागणार आहे. पुणे, अहमदनगर, नाशिक या प्रकल्पामुळे या तिन्ही जिल्ह्यातील उद्योग आणि कृषी क्षेत्राला तसेच औद्योगिक दृष्टिकोनातून हा प्रकल्प नवीन संजीवनी असणार आहे. पुणे नाशिक हा रेल्वेमार्ग पुणे, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर, नाशिक असा प्रस्तावित करण्यात आला होता. पण मध्यंतरीच्या काळात या मार्गाच्या रूटमध्ये बदल करण्यात आला होता अशा चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. पुणे नाशिक रेल्वेमार्ग नाशिक, सिन्नर, शिर्डी अशा मार्गाने होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. यामुळे या तिन्ही जिल्ह्यांमध्ये नागरिकांमध्ये संभ्रम अवस्था पाहायला मिळाली होती. नेमका हा प्रकल्प कसा राहणार, याचा रूट कसा असणार असे अनेक प्रश्न जनतेमध्ये उपस्थित होते. पुणे नाशिक रेल्वे मार्ग बदलणार, पुणे नाशिक रेल्वे शिर्डी मार्गे जाणार या संदर्भात संभ्रम दूर झाले असून आता पुणे नाशिक रेल्वे मार्ग आहे त्या जुन्या आराखड्यानुसारच होणार आहे. या संदर्भात नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी माहिती दिली आहे. नाशिक ते पुणे हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प आता लवकरच पूर्णत्वास जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी चौथ्यांदा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. शुक्रवारी दिनांक 6 डिसेंबर रोजी झालेल्या रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि खासदार राजाभाऊ वाजे यांच्या दिल्ली येथील झालेल्या बैठकीत Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा झाली आहे. आता पुणे नाशिक रेल्वेसाठी नव्याने तयार करण्यात येत असलेला आराखडा म्हणजेच DPR अंतिम टप्प्यात असल्याची माहिती देखील राजाभाऊ वाजे यांनी अश्विनी वैष्णव यांच्याकडे दिली. Nashik Pune semi high speed railway प्रकल्पाला मागील काही वर्षात अनेक अडचणी आल्या आणि प्रकल्प रखडत गेला. याबाबत खासदारपदी निवडून येताच राजाभाऊ वाजे यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केली. मात्र आता नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी सातत्याने रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे या प्रकल्पाबाबत पाठपुरावा केल्यानंतर हा रेल्वे प्रकल्प जुन्याच प्रस्तावित मार्गाने होईल अशी निश्चित करण्यात आले आहे. दरम्यान महारेलच्या माध्यमातून बनवण्यात आलेला आराखडा म्हणजेच DPR Narayangaon येथील GMRT म्हणजेच रेडिओ दुर्बीण या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील असून या प्रकल्पातून हा रेल्वे मार्ग प्रस्तावित करण्यात आला होता. मात्र ही बाब रेल्वे मंत्रालयात लक्षात येताच त्याबाबत आता नव्याने आराखडा बनवण्याच्या कामाला खासदार राजाभाऊ वाजे यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या ऑक्टोबर महिन्यात झालेल्या बैठकीनंतर मान्यता दिलेली आहे. यानंतर पुणे नाशिक रेल्वे मार्गात नारायणगाव येथील GMRT प्रकल्प वगळला असून आता नव्याने रेल्वे मार्गाचा DPR बनवला जात आहे. मात्र आता नव्याने तयार होत असलेल्या DPRमध्ये नारायणगाव येथील हा रेल्वे मार्ग किंचितसा बदलण्यात येणार असून जवळपास 50 किलोमीटर GMRTपासून लांब हा प्रकल्प वळसा घालणार आहे. यामुळं पुणे ते नाशिक हे अंतर किमान 50 किलोमीटरने वाढू शकते असा अंदाज राजाभाऊ वाजे यांनी अश्विनी वैष्णव यांच्याकडे व्यक्त केला. तसेच Pune Nashik semi high speed railway प्रकल्प हा माझ्यासाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. याबाबत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून त्यातील अडचणी दूर केल्या आहेत. आता नव्याने DPR बनवला जात आहे. त्याचे काम अंतिम टप्प्यात असून आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत म्हणजेच जवळपास फेब्रुवारी मार्चपर्यंत याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण होऊन अंतिम मंजुरी या प्रकल्पाला मिळावी असा प्रयत्न मी करत असून त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा तसेच विनंती देखील करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर एकंदरीतच मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला राज्यातील नव्या सरकार म्हणजेच महायुती सरकारने गती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे नक्कीच या पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाला गती मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर मग मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पामध्ये नारायणगाव येथे बदल करण्यात येत आहे. नारायणगाव येथील GMRT प्रकल्पांतर्गत हा प्रकल्प बाधित होत होता. यामुळे आता नारायणगावच्या जवळपास 50 किलोमीटर वळसा घालून हा प्रकल्पाचा DPR तयार करण्यात येतो आहे. या प्रकल्पाचा DPR अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणजेच फेब्रुवारी मार्चपर्यंत या प्रकल्पाचा DPR पूर्ण होणार असल्याची माहिती नाशिकच्या खासदारांनी दिली आहे. यामुळे नक्कीच या प्रकल्पाला गती मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.